प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना 2025 अंतर्गत लाभार्थ्यांच्या सर्वेक्षणासाठी अंतिम मुदतवाढ करण्यात आली आहे, जी की 15 मे 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. यापूर्वी ही अंतिम तारीख 30 एप्रिल होती, पण निश्चित करण्यात आली होती. ग्रामीण विकास मंत्रालयाने सर्व राज्यांबाबत यावर अधिकृत माहिती दिली असून सर्वेक्षणाची प्रक्रिया नियमितपणे सुरू ठेवण्याचे आदेश देखील दिले आहेत. पंतप्रधान आवास योजना योजनेअंतर्गत गरीब आणि गरजू कुटुंबांना घरकुलाची सुविधा देण्यासाठी लाभार्थ्यांची यादी तयार केली जात आहे. आत्तापर्यंत देशभरातील विविध जिल्ह्यांमध्ये 3 लाखाहून अधिक लाभार्थ्यांचे नाव यादीत समाविष्ट करण्यात आले आहे. प्रत्येक सर्वेक्षण करून अहवाल जिल्हा मुख्यालयाकडे पाठवण्यात येणार आहेत. त्यानंतर संबंधित अहवालाचे 10% BDO स्तरावर आणि 2% जिल्हा स्तरावर फेरस्थापन केले जाईल. अंतिम यादी तयार झाल्यानंतर ती राज्याच्या मुख्यालयाकडे पाठवण्यात येणार असून तेथून जिल्ह्यांना उद्दिष्ट ठरवून देण्यात येणार आहे. ही योजना ग्रामीण भागातील अतिदृष्ट दुर्बल कुटुंबासाठी मोठी संधी आहे. पात्र लाभार्थ्यांनी सर्वेक्षण पूर्ण होण्याअगोदर आपली सर्व कागदपत्र तयार ठेवून लवकरात लवकर अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. वाढवलेली मुदत ही शेवटची मानली जात असून मुदतीपूर्वी अर्ज न केल्यास पुढील टप्प्यात नवीन यादीत नावाचा समावेश होणार नाही.